Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
धनंजय मुंडे यांच्यावर अंजली दमानिया आणि विजय कुंभार यांनी काय आरोप केले याविषयी मला योग्य माहिती नाही. मात्र धनंजय मुंडे यांच्यावर होत असलेल्या आरोपांविषयी मुख्यमंत्री दखल घेऊन योग्य तो निर्णय घेतील असं स्पष्टीकरण महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलं आहे. तसेच आम्ही महायुतीत असल्याने रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपदाचा निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र बसून घेतील. महायुतीत तीनही पक्ष असल्याने काही निर्णय घेण्यास थोडा वेळ लागतो असं आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. लाडक्या बहिणीचे आम्ही कोणतेही निकष बदललेले नाहीत, त्यामुळे ज्या लाडक्या बहिणी निकषात बसत नाहीत फक्त अशाच लाडक्या बहिणीच्या लाभांपासून त्यांना वंचित त्या राहणार आहेत. लाडकी बहीण योजना यशस्वी झाल्यानंतर काही माध्यमं या योजनेविषयी अपप्रचार करत आहेत की लाडक्या बहीण योजनेतून पात्र महिलांचं नाव वगळण्यात येत आहे. मात्र कुठल्याही गरजू महिला आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना या योजनेच्या लाभापासून महायुती कधीही वंचित ठेवणार नाही असा दावा आदिती तटकरे यांनी केला आहे.
ताई, आज इथे जो व्हॅक्सिन फॉर होप हा अभियान राबवण्यात आला आहे, हा फक्त सध्या प्रायोगिक तत्वावर इथे फक्त प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच राबवण्यात येणार आहे, पूर्ण अक्रॉस स्टेट राबवण्यात येणार आहे?
हे आज आदित्य बिर्ला मेमोरियल हॉस्पिटलच्या वतीने हा उपक्रम त्यांनी सुरू केला आहे. याआधी सुद्धा जवळपास पंचेचाळीस हजारपेक्षा अधिक मुलींपर्यंत त्यांनी हे वॅक्सिन पोहोचवलेलं आहे. आज प्रायोगिक तत्वावर त्यांच्या वतीने पाच हजार मुलींना पहिल्या टप्प्यामध्ये त्यांच्या या उपक्रमाच्या ते हे वॅक्सिन देत आहेत. आणि शासन म्हणून सुद्धा आरोग्य विभागाकडे या संदर्भातली विधिमंडळातील आज उमाताई सुद्धा इथे आहेत, अण्णांनी सुद्धा या उपक्रमामध्ये खूप सहकार्य केलेलं आहे. साधारणपणे हे वॅक्सिन जर आपण बघितलं तर दोन हजार ते अडीच हजारला ते एक वॅक्सिन उपलब्ध होत असतं आणि एक महत्त्वपूर्ण हा उपक्रम आहे. आज जरी पाच हजारच्या टप्प्यापर्यंत त्यांनी पहिल्यांदा उद्दिष्ट ठेवलं असेल तरी याही पलीकडे या महानगरपालिका क्षेत्रातील अधिकाधिक मुलींपर्यंत पोहोचण्याचं त्यांचं उद्दिष्ट आहे. त्याच्यामुळे एकदा हे पाच हजार झाले की आणखीन पुढचे पाच हजार अशा पद्धतीनं त्यांनी हे उद्दिष्ट ठेवलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक अतिशय महत्त्वपूर्ण उपक्रमाच्या निमित्ताने आज आम्हाला सगळ्यांना सहभागी होता आलं याचा एक विशेष आनंद आहे. आज महानगरपालिका शाळेतल्या ज्या मुली आहेत त्यांना पहिल्या टप्प्यामध्ये आज लसीकरणाची त्यांच्या वॅक्सिनेशनची सुरुवात होत आहे आणि मग त्याच्यानंतर ते हॉस्पिटलच्या बाहेर पण जे स्थानिक सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत, वेगवेगळे जे एन जी ओज आहेत आणि असोसिएशन्स आहेत, क्लब्स आहेत, त्यांच्यासोबत असोसिएट करून ते पुढे आपल्या या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत किंवा मुलींपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न राहणार आहे.
उचलले कॅबिनेटच्या.
नाही, मला असं वाटतंय की त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं आरोप करण्याची जी काही एक मालिका आहे ती गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. त्या संदर्भातली एक चौकशी सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचं नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, हे सुद्धा त्या संदर्भातली जी काही योग्य ती तपासणी, फेर तपासणी, चौकशी आहेत ते करतायत. त्याच्यामुळे आरोप झाले म्हणजे ते सिद्धच झाले अशातला काही भाग नाही. एखादा मंत्री ज्या वेळेला महायुतीच्या सरकारमध्ये किंवा कुठल्याही सरकारमध्ये असतात त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप होतच असतात, पण साधारणपणे त्याची पूर्णपणाने चौकशी करूनच त्या संदर्भातला जो योग्य तो निर्णय ते राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा निश्चितपणाने घेतील.
पण रुटीन प्रॅक्टिसमध्ये असं होतं का की कॅबिनेटचा ठराव मंजूर न करता एखादा मंत्री पाचशे दोनशे कोटी रुपये उचलू शकतो का? कारण की जे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आहेत पुण्यातील विजय कुमार, त्यांनी देखील आरोप केलाय की ॲम्ब्युलन्स खरेदी घोटाळ्यामध्ये पण असंच पैसे उचलण्यात आले.
तर पण ॲम्ब्युलन्स आणि कृषी विभागाचा काही संबंध नाहीये.
नाही, पण ह्या प्रकारे होतंय की ठराव मंजूर करत
नाही नाही एक एक आहे की या संदर्भातलं एक तर त्यांनी काय आरोप केलेले आहेत किंवा काय त्यांच्याकडे त्या संदर्भातली कागदपत्र आहेत ही मी खरं तर पाहिलेली नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्या संदर्भात मी अधिक काही टिप्पणी करू इच्छित नाही.
उदाहरण दिलं त्यांनी, उदाहरण.
पण मला असं वाटतंय की जे काही त्यांनी आरोप केलेले असतील त्याच्यात जी काही त्यांनी निवेदनं वगैरे दिलेली असतील त्या पद्धतीची योग्य तपासणी आहे ती राज्याचे मुख्यमंत्री त्या संदर्भातला निर्णय हे घेतील. आणि कुठलाही विभाग काम करत असताना साधारणपणे जे काही नियम आहेत, जे काही निकष आहेत, जे काही प्रोटोकॉल्स आहेत त्या सगळ्या गोष्टी बघूनच एखादा विभाग त्यामध्ये जी काही पुढची कारवाई असेल किंवा जे काही प्रोसिजर असतील ते करत असतात. त्यामुळे जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत किंवा जे काही त्यांनी निवेदन दिलेलं आहे त्याची नक्कीच एक पूर्ण तपासणी ही त्या संदर्भातली करूनच त्याच्यातला योग्य निर्णय राज्याचे मुख्य आणि प्रमुख घेतील.
ताई, अजून राज्यातील म्हणजे पाच लाख ज्या महिला आहेत त्या लाडक्या बहीण योजनेपासून वंचित राहणार आहेत.
रायगडचा जो पालकमंत्री पदाचा जो मुद्दा आहे, रायगडचा जो पालकमंत्री पदाचा मुद्दा आहे तो ऐरणीवर आहे, अजूनही सोडवले गेलेला नाही.
हां, आमचे तिन्ही नेतृत्व आहेत महायुतीचे, आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आमचं नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा. हे रायगड असेल, नाशिक असेल त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील. आम्ही जिल्ह्याचा जो आराखडा अर्थमंत्री म्हणून, कारण ज्या बजेटचं सादरीकरण, बजेटचं जे अधिवेशन आहे ते आता तीन तारखेपासूनच सुरू होणार आहे, त्यामुळे त्या संदर्भातली जी बैठक असते अर्थमंत्र्यांकडे जिल्ह्याच्या वतीने जी होते ती त्या ठिकाणी पार पडलेली आहे. राज्याचा जो अर्थाचा म्हणजे जे काही निधीचं त्या संदर्भातली जी मागणी आहे किंवा आराखडा आहे तो त्या ठिकाणी शासनापर्यंत सादर झालेला आहे. त्यामुळे एका बाजूला हे सगळं कामकाज सुरू आहे. पालकमंत्री पदाचा जो योग्य तो निर्णय आहे तेही राज्याचे मुख्यमंत्री लवकरच घेतील.
पण एवढा उशीर का लागतो?
एक कसं आहे, शेवटी आम्ही महायुतीमध्ये आहोत, एकमेकांचे आम्ही सहकारी पक्ष आहोत, आम्हाला पुढेही एकमेकांसोबत काम करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून जर काही मतमतांतर असतील तर ते आमचे तिन्ही नेतृत्व त्या ठिकाणी सोडवतील आणि त्या संदर्भातला निर्णय घेतील. काही वेळेला अशा निर्णय घेण्यामध्ये थोडा विलंब होत असतो, पण एखादी चांगला ज्या वेळेला योग्य त्या जिल्ह्यासाठी किंवा महायुतीच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यायचा असेल तर त्यावेळेला थोडासा कालावधी जरी लागला तरी मला असं वाटतं की जिल्ह्याचं कुठेही नुकसान न होऊ देता, आर्थिक नुकसान न होऊ देता, त्याच्या विकासात्मक दृष्टीने नुकसान न होऊ देता एका बाजूला तिघही आमचे नेतृत्व त्याच्यामध्ये लक्ष ठेवून आहेत आणि ते लवकरच त्या संदर्भातला निर्णय घेतील. नाही नाही एक तर मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की ही जी शासन निर्णय जो आम्ही लाडक्या बहिणीचा निर्गमित केला याच्यामध्ये आम्ही कुठलाही बदल केलेला नाहीये. ही मला सर्व आपल्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय की कुठलेही निकष आम्ही बदल केलेले नाहीयेत. अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं. दुचाकी वाहन असावं, चारचाकी वाहन नसावं हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं. ते राज्यातल्या रहिवासी असाव्या, सरकारी नोकरदार नसाव्या, हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठलाही बदल आम्ही केलेला नाही आहे. आम्ही ज्या वेळेला पहिलं स ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या वेळेला स्क्रुटिनी चालू केली त्यावेळेला सत्तर पंच्याहत्तर हजार अर्ज असे होते की जे पात्र होत नव्हते, जे त्यावेळेला ड्रॉप करण्यात आले होते. सप्टेंबरमध्ये स्क्रुटिनी केली त्यावेळेला तर एक लाखापेक्षा अधिक असे अर्ज होते की जे पात्र होत नव्हते. त्याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा त्या पद्धतीनं होतं. त्यामुळे अशा पद्धतीचं लाभार्थ्यांची संख्या कमी जास्त होणं हे काही अचानक केलेलं आहे अशातला काही भाग नाही. आणि निकषांमध्ये काही तक्रारी ज्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यामध्ये ज्या प्राप्त झालेल्या आहेत, जे एका ह्याच्यावरून दोन दोन तीन तीन वेळा लाभ घेत आहेत अकाउंट्समधना, किंवा ज्यांच्या चार चाकी वाहनं आहेत पण तरी सुद्धा ते अशा जे काही कंप्लेंट बेस्ड आहेत त्या संदर्भातली चौकशी करून त्यांचा आधीचा कुठलाही लाभ आम्ही त्यांच्या अकाउंटमधून परत घेतलेला नाही, अशा पद्धतीचा कुठला निर्णय झालेला नाही. फक्त क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये जे पात्र ठरत नाहीयेत त्यांना त्या महिन्यापासूनचा लाभ हा बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी ही पावलं उचललेली आहेत.
ताई, पण हे निवडणुकीच्या आधी आपण असल्या प्रकारची कुठलीही स्क्रुटिनी न करता सरसकट
सर, ये इमरजेंसी में पेशेंट है.
आम्ही असल्या आम्ही असल्या प्रकारची मी मी आपल्याला त्या संदर्भातली माहिती ही मगाशी सुद्धा दिली की आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या वेळेला आम्ही स्क्रुटिनी करायला सुरुवात केली त्याही वेळेला सत्याहत्तर हजारपेक्षा अधिक महिला या अपात्र झालेल्या होत्या.
सर्वांना लाभ दिले आणि आता मात्र निवडणूक
ऑगस्ट महिन्यामध्ये, सप्टेंबरमध्ये केली त्याही वेळेला एक लाखापेक्षा झाल्या होत्या. ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे, ही काही निवडणुकीनंतर चालू केलेली नाही.
नाही, आपण आता इन्कम आणि आरटीओच्या माध्यमातून जशी स्क्रुटिनी करताय कडक, अशी त्या काळात न करता सरसकट लाभ दिले.
आता त्या काळामध्ये
आणि अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, हे सांगत होते की कुठलीही महिला त्यापासून वंचित राहणार नाही. प्रत्यक्षात आता मात्र सरकार स्क्रुटिनी आणि जास्तीत जास्त महिला कशा बाद होतील हे पाहत.
मला असं वाटतंय मला असं वाटतंय की काही विरोधक आणि काही माध्यमं अशा पद्धतीचा अपप्रचार करत आहेत. या आधी सुद्धा दोन अडीच लाखापेक्षा अधिक महिला ज्या निकषामध्ये बसत नव्हत्या त्या अपात्र झालेल्या आहेत, पण त्यावेळेला त्या संदर्भातली दुर्दैवानी माहिती ही त्या ठिकाणी माध्यमांकडून दिली गेली नाही. आता ती योजना यशस्वी झाल्यानंतर या संदर्भातला एक अपप्रचार केला जातोय की आत्ताच ही स्क्रुटिनी चालू केली आहे. ऑक्टोबरमध्ये पण झालेली आहे, डिसेंबरमध्ये पण झालेली आहे. आणि मी आपल्याला वारंवार सांगत आहे की कंप्लेंट बेस्ड स्थानिक जिल्हा प्रशासनाकडून ज्या वेळेला कंप्लेंट्स प्राप्त होतात त्यावेळेला काही माध्यमच आम्हाला सांगत होती की अशा पद्धतीच्या काही चुकीचे काही हे मिळते तर आपण त्याच्यावर काही ना काही चु जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत हा लाभ पोचला पाहिजे. त्यामुळे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये पण ही अशा पद्धतीची व्हेरिफिकेशन झालेली होती. आता आणखीन ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये काही कंप्लेंट प्राप्त झालेल्या आहेत तर त्या संदर्भातली सुद्धा सुरू आहे. आणि ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे. ही जानेवारी महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये जसे जसे रजिस्ट्रेशनच्या चौकशा होत जातील त्या त्या पद्धतीने ही होणार आहे. आणि आम्ही कुठल्याही गरजू महिला आणि जी पात्र आहे योजनेसाठी तिला आम्ही कधीही लाभापासून महायुतीचं सरकार वंचित ठेवणार नाही.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.